नमस्कार मित्रांनो, बऱ्याच दिवसांमधून भेटतोय. तुम्हाला माहीतच आहे, आपल्या चॅनलवरती जिल्हा परिषद किंवा महाराष्ट्रामधील सर्व ज्या स्पर्धा परीक्षा घेतल्या जातात त्या स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त अशी व्होकॅब्युलरीशी रिलेटेड जे काही प्रश्न उत्तर आहेत ते आपण घेत असतो, त्यांचे सराव म्हणून आपण घेत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पहा, सिनोनिम्स ज्याला आपण समानार्थी शब्द असं म्हणतो, त्या समानार्थी शब्दाशी रिलेटेड काही प्रश्न घेणार आहोत. प्रश्न थोडेच आहेत तरी ते महत्त्वाचे आहेत. ठीक आहे, अतिशय महत्त्वाचे आहेत आणि भविष्यामध्ये ज्या सराव, ज्या प्रश्न, ज्या परीक्षा होणार आहेत त्यांच्या सरावासाठी किंवा त्या सोप्या जाव्यात, त्यांचा सराव व्हावा यासाठी हे प्रश्न तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. तर आपण काय करूया, हे जे समानार्थी शब्द आहेत किंवा सिनोनिम्स या घटकावरती आधारित जे प्रश्न आहेत त्यांचा सराव म्हणून काय करूया, सुरुवात करूया. ठीक आहे, तर पहिला शब्द किंवा पहिला जो प्रश्न आहे तो तुमच्यासमोर आहे स्क्रीनवरती. Choose the correct synonym of voracious. ठीक आहे, वोरॅसियस हा शब्द दिलेला आहे आपल्याला आणि वोरॅसियस या शब्दाचा दिलेल्या ऑप्शनमधून आपल्याला एक अचूक पर्याय निवडायचा आहे, अचूक उत्तर निवडायचं आहे. तर पहिला प्रश्न आहे वोरॅसियस आणि वोरॅसियससाठी खाली चार ऑप्शन दिलेले आहेत. पहिला आहे हंग्री, दुसरा आहे ग्रीडी, तिसरा आहे स्टार्विंग आणि चौथा आहे थर्स्टी. तर मित्रांनो, हा जो शब्द आहे वोरॅसियस, या शब्दासाठी अचूक समानार्थी शब्द किंवा अचूक सिनोनिम आपण ज्याला म्हणूया तो असणार आहे ऑप्शन नंबर बी greedy. Option number B greedy हे अचूक उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न पहा, Choose the correct synonym of eloquent. Eloquent हा शब्द दिलेला आहे आणि एलोक्युएंटसाठी ऑप्शन्स आहेत फ्लुएंट, सायलेंट, इनआर्टिक्युलेट आणि टॉकेटिव्ह. हे चार ऑप्शन दिलेले आहेत आणि या चारपैकी या इलोक्युएंट शब्दासाठी अचूक उत्तर असणार आहे option number A, option number A fluent. Option number A fluent हे अचूक उत्तर असणार आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, शब्द त्यामध्ये दिलेला आहे मंडेन आणि मंडेन या शब्दासाठी तुम्हाला अचूक सिनोनिम शोधायचा आहे. दिलेले ऑप्शन आहेत एक्साइटिंग, त्यानंतर आहे ऑर्डिनरी, चौथा आहे एक्स्ट्रा ऑर्डिनरी आणि शेवटचा ऑप्शन आहे बोरिंग. हे चार ऑप्शन आहेत. तर मंडेनसाठी अचूक समानार्थी शब्द कोणता असणार आहे खालीलपैकी? तर तो असणार आहे option number B ordinary. Option number B ordinary हे अचूक उत्तर मंडेनसाठी समानार्थी शब्द म्हणून असणार आहे.
पुढचा प्रश्न आहे प्रिकॅरियस. शब्द आहे प्रिकॅरियस. मित्रांनो, हे शब्द बऱ्याच वेळा रिपीट होतात. आपल्या ज्या स्पर्धा परीक्षा असतात त्यामध्ये हे प्रश्न किंवा हे शब्द बऱ्याच वेळा रिपीट होतात. MPSC लेवलचे हे शब्द आहेत. म्हणून तुम्ही ज्या काही प्रश्नपत्रिका सोडवता किंवा ज्या काही परीक्षा होणार आहेत भविष्यामध्ये, स्पर्धा परीक्षांच्या संदर्भात आपण बोलतोय, त्या सर्वांसाठी हे प्रश्न किंवा हे रिपीट होणारे शब्द हे अतिशय महत्त्वाचे असतात. ज्यावेळेस आपण रिपिटेशन करतो, यांचा सराव करतो, त्यावेळेस आपल्याला काय होतं, पटकन ते उत्तर क्लिक होतं परीक्षा देताना. ठीक आहे, तर शब्द आहे प्रिकॅरियस. प्रिकॅरियस या शब्दासाठी ऑप्शन कोणते दिलेले आहेत पहा. पहिला ऑप्शन आहे स्टेबल, दुसरा आहे रिस्की, तिसरा आहे सिक्युअर आणि चौथा आहे सर्टन. हे चार ऑप्शन दिलेले आहेत. आता यासाठी प्रिकॅरियस या शब्दासाठी सिनोनिम कोणता असणार आहे, तर तो असणार आहे option number B risky. Option number B risky. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया आपण. पुढचा प्रश्न आहे टॅकिटन. ठीक आहे, शब्द आहे टॅकिटन. या शब्दासाठी ऑप्शन कोणते दिलेले आहेत पहा. चॅटी, चॅटी हा शब्द आहे, त्यानंतर आहे रिझर्व्ड, त्यानंतर आहे outgoing, option number D loquacious. Loquacious. तर यासाठी टॅकिटनसाठी अचूक पर्याय कोणता असणार आहे, त्याचा अचूक सिनोनिम कोणता असणार आहे, तर त्यासाठी आपण पाहूया. हा जो प्रश्न आहे टॅकिटन, यासाठी विचार करूया की कोणता ऑप्शन अचूक असणार आहे. तर त्यासाठी ऑप्शन नंबर बी रिझर्व्ड हे करेक्ट उत्तर असणार आहे. ऑप्शन नंबर बी रिझर्व्ड. ठीक आहे, पुढे पहा. पुढचा प्रश्न आहे पर्सिस्टंट. शब्द आहे पर्सिस्टंट. पर्सिस्टंट या शब्दासाठी खालील ऑप्शनमधून पाहूया अचूक उत्तर कोणतं असणार आहे. आधी सुरुवातीला आपण ऑप्शन पाहून घेऊया. पहिला ऑप्शन आहे टेम्पररी, त्यानंतर आहे फ्लीटिंग, त्यानंतर आहे टेनॅसियस आणि ऑप्शन डी आहे ब्रीफ. तर पर्सिस्टंटसाठी अचूक उत्तर दिलेल्या पर्यायांपैकी कोणतं असणार, तर ते असणार आहे option number C tenacious. Option number C tenacious. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे इन्सिस्टंट. इन्सिस्टंट या शब्दासाठी अचूक उत्तर पाहूया. ऑप्शन आहेत option A frequent, option B continuous, option C intermittent आणि ऑप्शन डी ओकेजनल. ठीक आहे, तर यासाठी इन्सिस्टंटसाठी अचूक उत्तर किंवा अचूक सिनोनिम, अचूक समानार्थी शब्द कोणता असणार आहे, तर इन्सिस्टंट या शब्दासाठी जे अचूक सिनोनिम आहे ते असणार आहे option B continuous. Option number B continuous हे अचूक उत्तर असणार आहे.
पुढचा प्रश्न पाहूया. Choose the correct synonym for exuberant. शब्द आहे एक्झर्बंट, तर यासाठी कोणतं असणार आहे अचूक उत्तर? सुरुवातीला आपण ऑप्शन पाहून घेऊया. ऑप्शन ए आहे depressed, option B energetic, option C lethargic आणि ऑप्शन डी ग्लूमी. हे चार ऑप्शन आहेत. यापैकी अचूक उत्तर कोणतं असणार आहे? एक्झर्बंट यासाठी समानार्थी शब्द म्हणून आपण एनर्जेटिक या शब्दाचा वापर करू शकतो. Option B is correct answer, energetic. ठीक आहे, चला पुढे. पुढचा शब्द आहे इन्क्विजिटिव्ह. शब्द आहे इन्क्विजिटिव्ह. ठीक आहे, ऑप्शन आहेत त्यासाठी curious, indifferent, option C apathetic आणि ऑप्शन डी अनइंटरेस्टेड. हे चार ऑप्शन आहेत. आपल्याला दिलेल्या ऑप्शनमधून करेक्ट ऑप्शन निवडायचा आहे. सिनोनिम म्हणून त्याला आपण पाहतोय. ठीक आहे, सिनोनिम शोधण्यासाठी आपल्याला हा प्रश्न दिलेला आहे. तर पाहूया या चारही ऑप्शनपैकी अचूक उत्तर कोणतं असणार आहे. तर इन्क्विजिटिव्ह या शब्दासाठी दिलेल्या ऑप्शनपैकी अचूक उत्तर असणार आहे option A curious. Option A curious is correct answer. ठीक आहे, पुढचा प्रश्न पहा. Choose the correct synonym of prodigious. Prodigious शब्द आहे. प्रोडिजियससाठी ऑप्शन दिले त्यांनी टायनी, इनॉर्मस, मॉडरेट आणि इनसिग्निफिकंट हे चार ऑप्शन आहेत. तर प्रोडिजियससाठी अचूक उत्तर कोणतं असणार आहे दिलेल्या ऑप्शनपैकी? तर अचूक उत्तर असणार आहे प्रोडिजियससाठी ते असणार आहे option B, option B enormous, option B enormous. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्या चॅनलवरती व्होकॅब्युलरीशी रिलेटेड अनेक व्हिडिओ आहेत. तुम्ही चॅनलला व्हिजिट करू शकता. प्रॉपर आपण काय केलेले आहेत त्याच्या प्लेलिस्ट बनवलेल्या आहेत. तुम्हाला जी सुटेबल प्लेलिस्ट असेल ती तुम्ही पाहू शकता. प्रत्येक प्लेलिस्टमध्ये असेच प्रश्न घेतलेत जे तुमच्या स्पर्धा परीक्षांसाठी फायद्याचे ठरणार आहेत किंवा ज्या प्रश्नपत्रिका, ज्या सर्व प्रश्नपत्रिका व्हिडिओ स्वरूपात जर तुम्ही पाहिल्या तर भविष्यात होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी तुम्हाला ते फायद्याचे ठरणार आहेत. ठीक आहे, तर तुम्ही चॅनलला व्हिजिट करू शकता, त्या ठिकाणी जाऊन सर्व व्हिडिओ पाहून घेऊ शकता, तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईलच. ठीक आहे, आता आपण काय करूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया पुन्हा असाच एक व्हिडिओ घेऊन ज्यामध्ये व्होकॅब्युलरीशी रिलेटेड प्रश्न असतील. तोपर्यंत अभ्यास करत राहा. धन्यवाद.